नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्याला एका शिक्षण आत्महत्या केली म्हणून जोरात चर्चा चालू आहे विधानभवनात सुद्धा रणकंद आहे पण माग मागे जर पाहिलं आपण गेल्या दहा वीस वर्षामध्ये आजपर्यंत शेकडो शिक्षकांनी आत्महत्या केलेल्या आहेत या शेकडो शिक्षकात आत्महत्या करण्याला केवळ आणि केवळ हे राज्य सरकार जबाबदार आहे आणि मला असं वाटतं मला असं वाटतं संस्थाचालकासोबतच या राज्य सरकारवर सुद्धा आज या ठिकाणी आरोप केले पाहिजे आणि त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल केला पाहिजे कारण आज गेल्या वीस वर्षापासनं आज टी व्हीवर आपण वागतो आहे सगळीकडे बघतो आहे गेल्या वीस वर्षापासून शिक्षकांना विना काम करावं लागतं त्यांना पगार नाही आहे हे पगार कोण देणार आहे पगार तर सरकार देतं चालक देत नाही मग जर पगार दिला तर हे शिक्षक जे आहेत हे आत्महत्या करणार नाही आजही या सरकारचं कुठेही धोरण नाही आजही शिक्षक विनापगारी काम करून राहिले वीस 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 वर्ष झाली विनापगारी काम करून राहिले आणि सरकारचं त्यावर धोरण नाही आहे लाडकी बहिणीला मात्र वेळेवर तुम्ही पैसे देऊन राहिले पण शिक्षक मात्र वीस वर्ष उपाशी आहे त्यांचं कुटुंब आहे त्यांचे प्रश्न आहेत त्यांनी करायचं काय आजूशी वाढ आत्महत्या वाढण्याची शक्यता आहे या सरकार मी सांगू इच्छितो ही तर आता तुमच्या रेकॉर्डला ही पहिली आत्महत्या याच्या अगोदर अनेक आत्महत्या झाल्या पन्नासच्या वर आत्महत्या शिक्षण केल्या आणि याच्याही पुढे होतील तेव्हा कोणावर गुन्हा दाखल करणार माझं स्पष्ट म्हणणं पर आहे की हा सरकार याला दोषी आहे आणि सरकारवर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजे नमस्कार शिक्षण मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका